जुन्या पेन्शनचा, पण पहिल्यांदा अनुदान मग पेन्शन, दोन्ही विषय समांतर चालले होते आणि अन्य विषय होते. पण मी फिरून फिरून माझी जर सभागृहातली आपण भाषणं पाहिली असतील तर किमान रात्री पण 10:30 वाजता मी ज्यावेळेला भाषण केलं तेव्हा समोर मांडतोय, सभापती बघायला लागले की हा सत्तेतला आमदार की विरोधातला आमदार, असं ते पण हसायला लागले माझ्याकडे बघून. पण मी ठामपणे सांगितलं, मी भाषण ऐकलं माझं, की जो हे सगळं घडवतो तो गुरु आणि त्यालाच तुम्ही उपेक्षित ठेवताय. म्हणून मी त्यांना हात जोडले, सभागृहात हात जोडले की कुठल्या परिस्थितीत आपण हे काम केले गेले पाहिजे. त्यांनी सुद्धा, अन्य आमदारांनी सुद्धा बऱ्याच लोकांना सांगितलं की तुमचा एकच माणूस लढतो तो म्हणजे ज्ञानेश्वर म्हात्रे. पण कुठे जेवायला गेले, कुठं कार्यक्रमाला, ह्या दिवसात सुद्धा तिथे सुद्धा त्यांच्या कानामध्ये मी सांगितलं की बाबा साहेब आपल्याला करायलाच पाहिजे, करायलाच पाहिजे, करायलाच पाहिजे. शिंदे साहेबांना पण सांगितलं हो करणार, शिक्षण मुख्यमंत्र्यांना सांगितलं हो करणार, असं करण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. आता राहिलंय निधीच्या तरतुदीचा. आपला GR काढताना त्यांनी काय केलं होतं, निधी त्यामध्ये उल्लेख करून त्यांनी केलं होतं, लेखा शीर्षही दिला होता, सगळं काय दिलं होतं. आता आपल्या मनामध्ये आता मी व्हॉट्सअपवर पाहिलं, बऱ्याच लगेच दिला, मी सुरुवात केली आणि कुणीतरी मी कोणतरी आता आपल्या किती लोक असतात ते यांना माहिती तर कौतुक करतात.